पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून न्युसन स्कॉट किंवा उपद्रव शोध पथक असं दोन पथक आपण दोन एजन्सीजला अपॉइंट केलं आहे त्याच्या मागच्या आमची संकल्पना आहे त्याच्यामध्ये शहरामध्ये होणारं जे काही ओव्हरऑल प्रदूषण आहे आपला कचऱ्याची समस्या आहे ओव्हरऑल किंवा नदीचं प्रदूषण आहे त्याला थांबवणं त्याचं चा मुख्य कारण मुख्य आपला हेतू आहे याच्यामध्ये जे आपण दोन एजन्सीज नॉमिनेट केलं आहेत त्यांच्या मार्फत आर एम सी प्लांटची तपासणी जेणेकरून त्या ठिकाणी असणाऱ्या काही वायू प्रदूषणचा मुद्दा असेल कन्स्ट्रक्शन साईट्स ज्याच्यामध्ये प्रायव्हेट कन्स्ट्रक्शन पब्लिक कन्स्ट्रक्शन सुद्धा महानगरपालिकेच्या मार्फत काही डस्टच्या संदर्भातले पोल्युशनच्या संदर्भातली काही गाईडलाईन इशू नेमावली इश्यू करण्यात आलेली आहे त्यांच्या संदर्भातला ॲक्शन असेल नदीचे किनारे राडारोडा टाकण्याचा आपला मुद्दा असेल रोडवर कचरा टाकण्याचा आपला मुद्दा असेल स्पिटिंग थुंकण्याचा आपला मुद्दा असेल जैविक कचरा आहे त्याच्या संदर्भातला मुद्दा असेल हे सर्व मुद्दे घेऊन या दोन्ही आपले जे शोधपथक आहे अँटी न्यूसन स्क्वॉड आहे दोन्ही एजन्सीचे मार्फत आतापर्यंत हजारपेक्षा जास्त कारवाई आपण याच्यामध्ये केली आहे एकतीस लाख ,00 पर्यंतचा आपला याच्यामध्ये फाईन सुद्धा गोळा करण्यात आलेला आहे आणि याचे मागची आपली संकल्पना हेच आहे की बऱ्याच वेळा आपण बरीच नियमावली काढतो पण खरं त्या नियमावलीचं इम्प्लिमेंटेशन कसं आहे त्याला शोधणं खूप गरजेचं आहे आता रिसेंटली आपण बांधकामाच्या संदर्भातला सुद्धा रात्रीला बांधकाम होऊ नये म्हणून आपण त्याची नियमावली काढली की रात्री दहा ते सकाळी सहा पर्यंत आपण बांधकामाला सिटिझन्स विशेषतः सिनियर सिटीजन लहान मुलं संपूर्ण स्लीप सायकल संपूर्ण डिस्टर्ब होत आहे म्हणून नागरिकांच्या साठी आपण ती नेमावली काढली आणि त्याच्यासुद्धा इम्प्लिमेंटेशनसाठी हा पथक खूप इम्पॉर्टंट कारणीभूत ठरणार आहे आणि नद्यांमध्ये होणारा जे काही पोल्युशन आहे तो सोसायटीजच्या मार्फत डायरेक्टली नाल्यामध्ये जर सोडण्यात आला असेल इंडस्ट्रीजच्या मार्फत सोण्यात आलं असेल त्याचासुद्धा शोध घेऊन या पथकाच्या मार्फत आपण कारवाई करणार आहोत म्हणून पिंपरी चिंचवड महानगरपालिकाचे सर जे आपल्या एस्टॅब्लिशमेंट आहेत त्यांना सर्वांना माझी विनंती राहील जे काही आपण नियमावली लागू केलेली आहे त्याला काटेकोरपणे पालन करण्याचं आमच्या वतीनं आव्हान आहे नाहीतर आपले हे जे शोध पथक आहे उपद्रव शोध पथक आहे त्यांच्यामार्फत पिंपरी चिंचवड महानगरपालिका कारवाई करणार आहे धन्यवाद